त्र्यंबकेश्वर प्रवेशद्वारावर गणपतबारी येथे घाणीचे साम्राज्य, प्रशासनाचे दुर्लक्ष. त्र्यंबकेश्वर शहराच्या जवळच गणपतबारी मार्ग प्रवेशद्वार निसर्गरम्य परिसर म्हणून ओळखला जातो. या मार्गाने अनेक भाविक प्रभात फेरी मारण्यासाठी जात असतात. तसेच या बारीमध्ये गणपतीचे मंदिर आहे. परंतु गणपतबारीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. गणपतबारीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात घाण टाकले जाते. त्यामुळे या घाणीमुळे वेगवेगळे आजार होऊ शकतात. जव्हार, सेलवास, हरसूल ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात घाणीचा वास येतोय. या घाणीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण होत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.